मी रामदास निवृत्ती तुपे, उरुळी कांचन माजी उपसरपंच आणि उरुळी कांचन राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाचा शहर अध्यक्ष. या ठिकाणी उरुळी कांचनमध्ये EVM machine, त्याचप्रमाणे मार्केटवाडी या ठिकाणी शरद पवार जे सदाभाऊ खोत आणि पडळकर यांनी जे वक्तव्य केलं त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही बसस्टॉपच्या समोर मोठ्या प्रमाणात EVMच्या विरोधात या ठिकाणी आंदोलन छेडलं. या EVMमुळं लोकशाही धोक्यात आलेली आहे. EVMचा विश्वास लोकांचा उडालेला आहे. या ठिकाणी 2013 साली सुप्रीम कोर्टाने EVMच्या विरोधात निकाल दिलेला असताना सुद्धा निवडणूक आयोग का मान्य करीत नाही हा लोकांच्या मनात संभ्रम आहे. बॅलेट पेपरवर निवडणुका व्हाव्यात हे समस्त महाराष्ट्राच्या जनतेची या ठिकाणी मागणी आहे आणि या मागणीला त्या सर्व उरुळी कांचन शहर असेल किंवा गावोगावातल्या सर्व तमाम जनतेने त्या EVMच्या विरोधात जे आंदोलन जनआंदोलन होणार आहे देशामध्ये, त्या जनआंदोलनामध्ये सहभागी व्हावे अशी या ठिकाणी मी जाहीर आव्हान करतो. आणि या ठिकाणी कांचन राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष असेल, महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते असतील, याचप्रमाणे देशाचे नेते राहुल गांधी असतील, शरद पवार साहेब असतील, उद्धव बाळासाहेब ठाकरे असतील, या सर्व नेत्यांच्या माध्यमातून देशव्यापी जे आंदोलन होणार आहे त्या सर्व महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना मी आव्हान करतो की येणाऱ्या ज्या EVMच्या विरोधात जे आंदोलन होणार आहे त्या आंदोलनामध्ये आपण बहुसंख्येने सहभागी होऊन या ठिकाणी बॅलेट पेपरवर निवडणुका येणाऱ्या व्हाव्यात यासाठी आपण याचा निषेध करण्यासाठी बहुसंख्येने सहभागी व्हावे अशी या ठिकाणी मी उरुळी कांचन शहरच्या वतीने या ठिकाणी मी असं जाहीर आव्हान करतो.
मी बाळकृष्ण काकडे, अध्यक्ष हवेली तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष शिक्षक सेल. गेल्या 12 डिसेंबरला देशाचे लोकनेते, महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, देशाचे संरक्षण मंत्री आणि केंद्रीय कृषी मंत्री आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या माध्यमातून आम्ही EVM machine निषेधचा मोर्चा या ठिकाणी आंदोलन उभं केलेलं होतं. लोकसभा आणि विधानसभा यांच्या ज्या निवडणुका झाल्या, या निवडणुकीमध्ये लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये EVM मशीनमुळे अतिशय वाईट पद्धतीनं त्या ठिकाणी मतदान झालेलं आहे. आमची अशी मागणी होती सरकारकडे, खरं तर सरकार आम्ही मानत नाही, पण लोक जे निवडणूक आयुक्त आहे, या निवडणूक आयोगाकडे आम्ही मागणी करतोय की भविष्य काळामध्ये या ठिकाणी EVM मशीनच्या ऐवजी बॅलेट पेपरवरती निवडणुका घेतल्या जाव्यात, कारण EVM मशीनमध्ये या ठिकाणी घोटाळा आहे, गडबड आहे, हे संपूर्ण देशाने मान्य केलेलं आहे. नव्हे तर या देशातील प्रत्येक जनतेच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. आणि भविष्य काळामध्ये मग पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, महानगरपालिका असेल, ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत, या निवडणुका ह्या बॅलेट पेपरवर झालेल्या पाहिजेत किंवा व्हाव्यात अशा प्रकारची आमची ठाम मागणी आहे. कारण अमेरिका इतर जे पाश्चिमात्य राष्ट्र आहेत, या राष्ट्रांनी देखील बॅलेट पेपरवरच निवडणुका घेतलेल्या आहेत. संभ्रमाचं वातावरण निर्माण झालेलं आहे की गेल्या ह्या विधानसभेमध्ये ज्या निवडणुका झाल्यात त्या निवडणुका पारदर्शी स्वरूपात झालेल्या नाहीत. या निवडणुका ह्या भयमुक्त वातावरणामध्ये झालेल्या नाहीत आणि त्यामुळं जनतेच्या मनामध्ये अजूनही संभ्रम निर्माण झालेला आहे. आणि म्हणून आम्ही अशी मागणी करतोय की भविष्य काळामध्ये, परत एकदा तुम्हाला सांगतो की भविष्य काळामध्ये निवडणुका ह्या बॅलेट पेपरवरच झाल्या पाहिजेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं संपूर्ण देशामध्ये ईव्हीएम मशीनच्या विरोधात आम्ही जन आंदोलन उभं करणार आहोत. या जन आंदोलनामध्ये या ठिकाणी असणारे उरुळी कांचनचे ग्रामस्थ आणि संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेला आम्ही आव्हान करतो की या जन आंदोलनामध्ये आपण सहभागी झालं पाहिजे. जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत आणि महानगरपालिका या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या बॅलेट पेपरवरच झाल्या पाहिजेत, अशा प्रकारचं आव्हान राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्ष यांच्या वतीनं मी करतो.